श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या सगळ्यांचे स्वामी गंध या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आता लवकरच आपण सगळे स्वामी भक्त, दत्त भक्त ज्याची खूप आतुरतेने वाट पाहत होतो ते पर्व आता लवकरच येणार आहे. ते म्हणजे गुरुचरित्र सप्ताह पारायण. या सप्ताह काळात गुरुचरित्र पारायण करण्याचे खूप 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 महत्त्व आहे. अशक्य अशी कामे सुद्धा या काळात पारायण केल्याने शक्य होतात. अशी कोणतीही गोष्ट नाही जी आपण सेवा करू, देवाजवळ पूर्ण मनाने मागू, ती गोष्ट आपल्याला देव देणार नाही किंवा ती इच्छा आपली पूर्ण होणार नाही असं होऊ शकत नाही. जर आपल्यासाठी ते योग्यतेचं असेल तर परमेश्वर आपल्याला भरभरून ते सुख आपल्या पदरी देईल. तर गुरुचरित्र पारायण हे का करावं आणि सप्ताह काळातच का करावं, तर याच्याबद्दल आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. जर अजूनपर्यंत तुम्ही पारायण वाचलं नसेल तर एकदा तरी अनुभव घेऊन बघा. तुम्ही पहिल्यांदा हे पारायण करीत असाल तर आपल्या जीवनात नक्कीच काही ना काही बदल होतीलच. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, जर चांगली इच्छा असेल तर मनापासून संकल्प करा. गुरुचरित्र वाचल्यास ती इच्छा शंभर टक्के पूर्ण होते म्हणजे होतेच, असा शेकडो लोकांचा अनुभव आहे. पहिली गोष्ट म्हणजे गुरुचरित्र वाचन करणारी व्यक्ती ही मुळातच खूप भाग्यवान आणि पुण्यवान असते, त्याबद्दल दुमत नाही. तुम्ही कितीही धनवान असू देत, कितीही मोठे असू देत, तुमच्याकडे कितीही पैसे, गाडी, बंगला सगळं असू देत, पण गुरुचा आशीर्वाद असल्याशिवाय आपली किंवा आपली पूर्वपुण्याई असल्याशिवाय आपल्या मनात पारायण करावं ही भावना सुद्धा येणार नाही. तर जर तुम्ही खूप गरीब आहात पण तुमच्याकडून जर महाराज खूप गुरुचरित्राचे पारायण करून घेतायत तर स्वतःला पैशांनी गरीब समजू नका. तुमची सेवा खूप मोठी, सेवेचं फळ हे फक्त ह्या जन्मापुरता सीमित नसतं, तर सेवेचं फळ हे आपल्या मागच्या जन्मातील जे प्रारब्ध असतात ते कमी करण्याचं व त्यासोबत ह्या जन्माची जी जमापुंजी आहे म्हणजे पुण्याची जी जमापुंजी आहे ती आपल्याला पुढच्या जन्मात देखील कामी येते व पुढच्या जन्मात जे आपण वाईट भोग भोगणार असू त्याची तीव्रता देखील कमी झालेली असते. म्हणून आपल्याला हा जन्म समजतोय की आपण मनुष्य जन्मात आलेलो आहोत तर त्याचं सार्थकी करून घ्या आणि भरपूर भरपूर सेवा ही स्वामींची आणि दत्त महाराजांची करावी. फक्त सेवा करण्यात अर्थ नाही, आपण मनाने देखील शुद्ध असणं गरजेचं आहे. खूप सेवा करताय पण मनच शुद्ध नाही, याचं वाईट बघाल, त्याचं वाईट बघाल, हिचं वाईट झालं पाहिजे, तिचं वाईट झालं पाहिजे, किंवा कुणी बोललं तर त्या गोष्टी मनात ठेवून मी नंतर हिला कसं प्रत्युत्तर देऊ किंवा नंतर याला कसं प्रत्युत्तर देऊ, याचं वाईट कसं झालं पाहिजे, हाच विचार जर कंटिन्यू आपल्या डोक्यात असेल तर ती सेवा, ते पारायण, मग भलेही तुम्ही महिन्यातून दोन दोन तीन तीन पारायण करा पण तरी त्या पारायणाचा काही उपयोग नाही. कारण जर मनच साफ नसेल तर देव देताना देखील काय देईल. आपल्या जी मनातील पाप आहे, किल्मिष आहे तेच धुवून टाकण्यामध्ये आपल्या पारायणाची जी शक्ती आहे ती खर्च होत असते. त्यामुळे पारायणाचं फळ तरी काय आपल्याला मिळेल. त्यामुळे अंतःकरण शक्य असेल तितकं शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करावा. कारण काय असतं ना, आपलं कुणीतरी वाईट करतंय, आपलं वाईट बघतंय, पण आपल्या मनामध्ये समोरच्या व्यक्तीबद्दल आपण कोणतीच भावना ठेवायची नाही, ना चांगली ना वाईट, काहीच नाही, तटस्थ भूमिका ठेवायची. जे आपलं वाईट बघतील ते आपल्या दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना माहित असतं की ह्या व्यक्तीच्या वाईटावर ही व्यक्ती उठलेली आहे, तर आपलं तर काही वाईट होत नाही. पण जी व्यक्ती वाईट बघते तिची योग्य वेळ आली की महाराज तिला उत्तर देतातच. असा देवाचा न्याय आहे. असं म्हणतात की देवाचा मार बसतो ना, म्हणजे देवाची काठी जेव्हा बसते ना तिचा आवाज होत नाही, पण ज्याला काठी बसलेली असते ना त्याचं सर्वस्व हलवून निघतं. तर त्यामुळे ज्यांनी आपल्याला त्रास दिला आहे त्यांचं वाईट बघण्यापेक्षा आपली जी सेवा आहे ती चालू ठेवा. तर असो, गुरुचरित्र पारायण करताना दत्तगुरु आपली खूप परीक्षा घेतात. म्हणजे बघा ना, जेव्हा आपल्याला चार श्वानांना म्हणजे कुत्र्यांना पोळी खाऊ घालायची असते ना, तेव्हा बघा तुम्ही, आपण पोळी खाऊ घालायला कुत्र्यांच्या एरवी टाका तर एक पोळी टाकली तर दोन कुत्रे समोर येतील. पण जेव्हा आपल्याला पारायण करायचं असतं आपण कुत्रे शोधतो, त्यावेळेस ते कुत्रे पुढे पुढे पळतात, आपण त्यांच्या मागे मागे पळतो. तर हा बऱ्याच भगिनी किंवा बंधूंना आलेला अनुभव असेलच. तर कसं आहे ना, पारायण करण्याच्या अगोदर चार पोळ्या ह्या कुत्र्यांना किंवा श्वानांना आणि एक पोळी गाईला खाऊ घालण्याचा नियम आहे. तर अशा वेळेस त्या पोळ्या ह्या दत्त महाराजांच्या समोर ठेवायच्या आणि महाराजांना विनवणी करायची की मला पारायण करण्याचं आहे व त्यासाठी मला चार कुत्रे आणि एक गाय मिळू द्यात आणि त्यांनी माझ्याकडून पोळ्या ह्या खाऊ द्यात, म्हणजे मी पारायण हे निशंक मनाने करण्यास बसेल. कारण जर आपल्याकडून दोन कुत्र्यांना पोळ्या खाऊ घातल्या गेल्या आणि एका गाईला पोळी खाऊ घातली गेली तर मनात रुखरुख असते की पूर्ण झालं, काहीतरी अर्धवट राहिलं, ही भावना आपल्या मनात ही येत असते. तर असं न होण्यासाठी आपण अगोदर दत्त महाराजांना साकडं घाला की मला जे कार्य मी करायला जाते, म्हणजे कुत्र्यांना पोळ्या टाकायला जाते, गाईला पोळी खाऊ घालायला जाते, तर ते गाईने पोळी पण खाऊ द्या आणि कुत्रे देखील मला भेटू देत आणि त्या कुत्र्यांना मी पोळ्या खाऊ देत. म्हणजे श्वान जेव्हा आपण बघाल तर ते काळ्या रंगाचे नको, शक्यतो काळ्या रंगाचा त्यांच्यावर डागही नको, इतर रंगाचे असतील तर काही हरकत नाही, पण काळा रंग हा नको आणि गाय देखील काळ्या रंगाची नको. तर ज्यांना भयंकर पितृदोष आहे, कालसर्प, त्रिपिंडी अशा गोष्टी जर करायला सांगितलेल्या असतील तर त्यांनी नक्कीच ह्या सप्ताह काळात पारायण करून बघायचं आहे व अनुभव घेऊन बघा. कारण कसं आहे ना, स्वतः अनुभव घेतल्याशिवाय आपण काय करतोय किंवा त्या गोष्टीचं महत्त्व काय आहे ते आपल्याला कळत नाही. मी सांगते म्हणून नाही किंवा इतर कुणी सांगताय म्हणून नाही, तर स्वतःला वाटतंय ना म्हणून पारायण करून बघा, काही ना काही फरक तुम्हाला पडेलच. घरामध्ये लग्न जमत नसतील तर संकल्प करून पारायण करा. घरात नवरा बायकोमध्ये खूप भांडणं असतील तर हे पारायण करून बघा. या गोष्टीचा एक अनुभव मी तुम्हाला सांगते की आमच्या केंद्रात, म्हणजे मी ज्या केंद्रात जायचे तर त्या केंद्रामध्ये एक ताई होत्या, तिथे त्या ताई आलेल्या होत्या, त्यांनी हा अनुभव सांगितला की मध्येच म्हणजे त्यांचे त्यांच्या मिस्टरांचे खूप वादविवाद व्हायचे. तर वादविवाद होताना नवरा बायको दोघांचे वाद हे स्वतः स्वतःवरून नव्हतेच, दुसरे जे होते घरातले ते त्यांच्या मिस्टरांना भडकवायचे. मग ते जर त्यांनी व्यसन केलेलं असेल काही असेल तर पत्नीला मारहाण करणं वगैरे असे प्रकार त्यांच्यासोबत होत होते. तर त्यांनी तो त्रास सहन केला. त्यांच्या एक मुलगा होता काही जास्त मोठा नव्हता, तीन ते चार वर्षाचा मुलगा होता वाटतं तेव्हा तो. त्या असंच त्यांचं भांडण झालं व त्यांनी पत्नीला मारहाण करून घरातून हकलून लावलं. त्यांची पत्नी ही त्यांच्या आईकडे राहायला आली. तर एक वर्ष झालं असेल त्यांना त्यांच्या आईकडे येऊन, पण अजूनही त्यांचे मिस्टर त्यांना घ्यायला आलेले नव्हते. त्या खूप रडत असायच्या. त्यांच्या पतीचं त्यांच्यावर प्रेमही होतं, पण मग सासरी जर कुणी काही त्यांचे कान भरले तर हलक्या कानाची व्यक्ती कशी असते ना, कुणी सांगितलं की लगेच ते ऐकलं. आणि सगळ्यात सोपी व्यक्ती म्हणजे जर पत्नी सोशिक असेल तर जी पत्नी सोशिक आहे तिच्यावर जास्त अधिकार गाजवून किंवा जोर गाजवून तिला अजून पायाखाली तुडवणं हा काही पुरुषांचा स्वभाव. तर त्या व्यक्तीचाही तसाच स्वभाव असू शकतो. तर त्यांनी तसंच केलं. मग त्या माहेरी आल्या. मग कुणी त्यांना सल्ला दिला की सप्ताह चालू होतोय, सप्ताह काळात पारायण करून बघ, तुला जर परत सासरी नांदायला जायचं आहे तर नवऱ्याचं व्यसन सुटू दे आणि पती तुला घ्यायला येऊ देत, असा काहीतरी संकल्प करून तू पारायण वाचायला बस, असं तिला सांगितलं. तर त्या पण पहिल्यांदा पारायण वाचणार होत्या. तर त्यांनी मनापासून ती सेवा केली. तर सातव्या दिवशी त्यांचे पती त्यांना घ्यायला आले. म्हणजे जी व्यक्ती एक वर्षापासून त्यांना टाकून दिलेली होती ती व्यक्ती त्यांच्या माहेरी स्वतःहून त्यांना घ्यायला आली व त्यांना उपरती झालेली होती की मला जे लोक भडकवत होते आज त्यांचे खरे चेहरे माझ्या समोर आले व मी चुकलो, म्हणून त्यांच्या पतींनी त्यांच्या पत्नीची माफी मागितली व मी व्यसन करणार नाही असं सुद्धा त्यांना सांगितलं होतं. ते दोघे केंद्रात येऊन पाया पडले होते व त्या ताईंनी स्वतः रडत रडत हा अनुभव शेअर केला होता की फक्त पारायण काळामध्ये त्यांना स्वामींचा काय अनुभव आला होता व त्यानंतर त्यांनी कधीच स्वामी सेवा ही सोडली नसेल. तर हा अनुभव खूप छान होता. प्रत्येकाच्या अंगावर तेव्हा काटे आले होते. सप्ताह काळामध्ये महाराजांचा तर काही ना काही आपल्याला अनुभव येतच असतो. तर ज्यांना मुलं बाळ झाले नसतील त्यांच्यासाठी देखील गुरुचरित्र ही खूप प्रभावी सेवा म्हटली जाते. गुरुचरित्राच्या अध्यायांमध्येच दिलेलं आहे की एका पन्नास वर्षीय जी पन्नास वर्षाची वयस्कर अशी आजी होती, म्हणजे जिचं खूप वय झालेलं होतं, अशा स्त्रीला देखील मुलगा आणि मुलगी ही दोन अपत्य नृसिंह सरस्वतींनी दिलेली होती. म्हणजे ज्या महिलेला मूलबाळ होऊ शकत नाही, जिचा मासिक धर्म येऊन जाऊन खूप वेळ झालेला होता, तिला देखील मासिक धर्म सुरू करून मुलगा, पहिले तिला मुलगी झाली आणि त्यानंतर तिने महाराजांना विचारलं की सरस्वती दिली, नृसिंह केव्हा येतील? तर महाराजांनी हसत उत्तर दिलं होतं की लवकरच तुझ्या पोटी एका पुत्र रत्नाची प्राप्ती होईल. तर असा हा ग्रंथ आहे. जर आपल्याला संतान प्राप्तीची इच्छा असेल तर आपण ह्या ग्रंथाचं आवर्जून सप्ताह काळात पारायण करा किंवा इतर वेळेस जरी केलं ना तरी चालतं. जर पुत्र प्राप्तीची इच्छा असेल, म्हणजे एक मुलगी झाली आहे, बऱ्याच जणांना असं वाटतं की आता मुलगी आहे, मुलगा असावा म्हणजे आपलं चौकोनी कुटुंब पूर्ण होईल, तर अशा व्यक्तींनी देखील गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तीन महिन्यात तीन गुरुचरित्राची पारायण केल्याने बऱ्याच महिलांना अनुभव आहे की त्यांना दिवस जाऊन पुत्र प्राप्ती झालेली आहे किंवा मुलगा मुलगी जे असेल, जी त्यांची इच्छा असेल की काहीतरी अपत्य व्हावं किंवा त्यांची जी इच्छा होती त्या इच्छेनुसार त्यांना अपत्य प्राप्ती झालेली आहे किंवा आर्थिक अडचणी असतील घरामध्ये, नोकरी संबंधित अडचणी सुद्धा ज्या असतील त्या सुद्धा हे पारायण केल्यामुळे दूर होतात. म्हणजे ज्या गोष्टींची आपल्याला गरज आहे ना, ज्या भौतिक गोष्टींची आपल्याला गरज आहे पण ती गोष्ट पूर्ण होत नाही, जमिनीचे वाद आहे, कोर्ट कचेरी चालू आहे किंवा पती पत्नींचे अगदी घटस्फोटापर्यंत वाद गेलेले तरी सुद्धा यावर एक उपाय म्हणून आपण ही सेवा अगदी मनापासून करायची आहे. म्हणजे मी सांगूच शकत नाही की ह्या पारायणाचे फळ काय आहे. जो हे पारायण करत आलेला आहे किंवा करत आहे त्या व्यक्तीला जाऊन विचारा की गुरुचरित्र हा ग्रंथ काय आहे, दत्त महाराजांची सेवा काय आहे. अतिशय महत्वाची सेवा आहे. ही सेवा कुणी म्हणजे कुणीच चुकवू नका. देवाला आजपासून प्रार्थना करा की ही सेवा तरी माझ्याकडून होऊ दे, कारण सामुदायिक सप्ताह काळातील जी सेवा होते, प्रहरे सेवा होत्या, त्या चोवीस तास सेवा चालू असते. म्हणजे कुणी स्वामी चरित्र वाचतं, कुणी माळ जप करतं, कुणी दुर्गा सप्तशतीचा पाठ करतं, कुणी नवनाथ पारायण करतं. तिथे मंडल स्थापन केलेले असतात. म्हणजे भरपूर भरपूर दिव्य अशी पूजा असते. कंटिन्यू यज्ञ सुरू असतो स्वामी समर्थ जपाचा. म्हणजे मी सांगूच शकत नाही, त्या काळात इतकी पॉझिटिव्हिटी आलेली असते ना की आपण नुसतं तेव्हा केंद्रात जाऊन दर्शन जरी घेतलं ना तरी स्वतःमध्ये आपल्याला व्हायब्रेशन्स जाणवायला लागतात, बदल बदल हा जाणवत असतो. म्हणून काहीही झालं तरी पारायणाला बसायची संधी कुणीच सोडायची नाही. देवाकडे आतापासून मागणं मागा की माझ्याकडून सप्ताह काळामध्ये पारायण सेवा करून घ्या. शक्य असेल तर केंद्रात जाऊनच सेवा करा, पण केंद्र फार लांब आहे, शक्य नाही तर घरी जरी केलं ना तरी चालेल. प्रत्येकाने आवर्जून ह्या काळात पारायणाला बसायचं आहे. नशिबापेक्षा पण जास्त विश्वास आपण आपल्या स्वामी सेवेवर ठेवायचा आहे आणि स्वामींच्या नामस्मरणावर ठेवायचा आहे. कारण उद्याची वेळ ही नशिबामुळे नाही तर आपण केलेल्या सेवेमुळे, आपण केलेल्या कर्मामुळे चांगली येत असते. आपलं नशीब हे कधी घडेल? जेव्हा आपले कर्म चांगले असतील, आपली सेवा चांगली असेल. माझ्या तर नशिबातच नव्हतं हे वाक्य आजपासून बोलणं अगदी सोडून द्या. आपली सेवा करा, आपले कर्म चांगले ठेवा, आपलं मन स्वच्छ ठेवा. कर्मावर आणि सेवेवर विश्वास ठेवून आपल्याला सगळे चांगले फलित आपल्या आयुष्यात आपल्याला मिळतीलच. ह्या येणाऱ्या सात दिवसात आपल्याकडून स्वामी महाराजांची जितकी होईल तितकी मनापासून आणि एकाग्रतेने सेवा घडो व त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या जीवनात सर्वार्थाने समृद्धी सुख येवो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. प्रत्येकाने स्वामींचा जप हा करायचा आहात. आपण स्वामींचा जप करू तर स्वामी आपल्याला जपतील, हे एक ब्रीद वाक्य लक्षात ठेवा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. त्यासोबतच श्री स्वामी समर्थ ही कमेंट नक्की करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.